नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सहित पण समजू, चला सुरू करूया. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी खास करून तुमच्यासाठी असू शकते. तुम्हाला सांगतो की जुलै महिन्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना दुप्पट नफा मिळणार आहे. या महिन्यात कर्मचाऱ्यांचे पगार वाढले आहे. याशिवाय महागाई वाढते. हे दोन्ही फायदे लहान स्तरावरील कर्मचाऱ्यापासून वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यापर्यंत सर्वांनाच उपलब्ध आहे. याशिवाय केंद्र सरकारच्या पेन्शनधारकाच्या डीएमध्ये वर्षातून दोनदा वाढ केली जाते. या परिस्थितीत 4 जून नंतर केंद्र स्तरावर येणारे नवे सरकार केंद्रीय कर्मचारी आनंदाची बातमी देणार आहे. जुलै महिन्यात कर्मचारी डीए आणि पगार वाढणार आहे. सातवा वेतन आयोगाअंतर्गत सरकार कर्मचाऱ्याचा पगार आणि डीए वर्षातून दोनदा वाढविते. जानेवारी महिन्यात सरकारने डीए मध्ये 4 टक्क्यांनी वाढ केली होती. त्यानंतर कर्मचारी डीए 50% करण्यात आला. अशा परिस्थितीत सरकार जुलै महिन्यात डीए 4 टक्क्यांनी वाढ करेल अशी अपेक्षा आहे. उदाहरणार्थ, जर कोणत्याही कर्मचारी मासिक पगार 50,000 रुपये असेल तर त्यांचा डीए 2,000 रुपये असेल. जुलैमध्ये डीए आणि पगार वाढल्यानंतर भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. यानंतर महागाईपासून मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.